आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही तीव्र निदर्शने आंदोलन या ठिकाणी केलेले आहे. विषय असा आहे, मौजे खोपेगाव मधील सर्वे नंबर 144 मध्ये शिवराज मोटेगावकर यांनी 4 मजली इमारत या ठिकाणी उभी केलेली आहे. त्याचं बांधकाम सध्या त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि त्याची आम्ही तक्रार केली की बाबा हे बांधकाम करत असताना विकासकाने कुठलाही अकृषी परवाना घेतलेला नाही किंवा नगर रचनाकाराकडनं कुठलीही परवानगी, म्हणजे विकास काम करण्या अगोदर ज्या शासनाच्या परवानग्या रीतसर घ्याव्या लागतात त्या कुठल्याही परवानग्या न घेता शिवराज मोटेगावकरांनी त्या ठिकाणी 4 मजली इमारत त्या ठिकाणी उभी केलेली आहे. गेल्या 8 महिन्यापासून आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष मनोजजी अभंगे या विषयाचा पाठपुरावा करतायत. इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपजिल्हाधिकारी मॅडमच्या समोर याची सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान विकासकास त्याची सर्व कायदेशीर कागदपत्रे सादर करण्यासंदर्भात नोटिसा निघाल्या. त्यांचे वकील येऊन इथं हजर झाले, पण कसलाही कागद किंवा कसलीही परवानगी त्यांनी या ठिकाणी दिलेली नाही. या अनुषंगाने या ठिकाणी SDO मॅडमनी त्यांना नोटीस काढली किंवा तुमचं हे अवैध बांधकाम का आम्ही थांबवू नये किंवा का पाडू नये अशी नोटीस काढली. पण त्या साध्या नोटिशीची तामील सुद्धा अद्यापर्यंत प्रशासनाकडनं झाली नाही. फक्त आंदोलन करते हा विषय लावून धरतायत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, म्हणून फक्त पदाधिकाऱ्यांना दाखवण्यापुरती नोटीस त्यांनी दिली, पण विकासकाला नेऊन सुद्धा ती अद्यापर्यंत ती नोटीस तामील झालेली नाही. म्हणजे आम्हाला प्रश्न असा पडतोय की प्रशासन या धनदांडग्या विकासकांना पाठीशी का घालतोय, यांच्या पाठीमागे कुणाचा वरद असतात, हे लोक या लोकांना का भीत आहेत? हे दिवसाढवळ्या बेकायदेशीर कामं या ठिकाणी विकासकाकडून होत आहेत, शिवराज मोटेगावकडून होत आहेत, पण हे त्यांना कारवाई करण्यासाठी हे टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे प्रशासन या विषयामध्ये टाळाटाळ करतोय, वेळकाढूपणा करतोय. म्हणजे वेळकाढूपणा तुम्हाला का करायचा आहे की त्या वेळेमध्ये विकासक सगळ्या परवानग्या काढून घ्याव्यात आणि या विषयाला बगल देण्यात यावी. म्हणजे कुठेतरी आर्थिक हितसंबंध या ठिकाणी गुंतलेले आहेत, कुठेतरी राजकीय यांच्यावर दबाव येतोय, त्यामुळे हे हेतू पुरस्कर हे सर्व सर्व प्रशासन या लोकांवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहेत. आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून ही सूचना देतोय, चेतावणी देतोय की आपण तात्काळ जर या अवैध बांधकामावर कारवाई नाही केल्यात तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यावरही तीव्र आंदोलन या ठिकाणी पुकारेल. या ठिकाणी उपजिल्हाधिकारी मॅडमच्या कार्यालयामध्ये दालनामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी जाऊन ठिय्या आंदोलन करू आणि जोपर्यंत विकासकावर कारवाई होत नाही तोपर्यंत SDO कार्यालयातून आम्ही उठणार नाही, अशी चेतावणी या माध्यमातून या ठिकाणी आज आम्ही देत आहोत.